नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहोत राहुरी तालुक्यातील. हा राहुरी तालुका म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील एक सुजलाम सुफलाम तालुका म्हणून ह्या तालुक्याची ओळख आहे. आणि ह्या तालुक्यातील देशवंडी ह्या गावात ह्या गावातील प्रगतशील शेतकरी श्री सुनील दत्तात्रयजी पवार साहेब यांच्या ह्या स- कांदा चाळीला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. काका, एकदा ओळख म्हणून हा- हे जे आपलं Maungiri Krushi deepak हे जे चॅनल आहे, हे पूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बघतात. ह्या अनुषंगाने हा आपला तर तुमचं पूर्ण नाव, गाव आणि किती वर्षापासून, किती दिवसापासून आपण ह्या विशाल गुलाबचंद ह्या वाणाची लागवड करतात, याची एक थोडीशी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत जाऊ द्या. तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुनील दत्तात्रय पवार, राहणार देसवंडी, तालुका राहुरी.
मोबाईल नंबर तुमचा?
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव झिरो चार पंच्याहत्तर.
ही कुठली व्हरायटी आहे?
ही विशाल गुलाबचंद.
आणि आजची तारीख?
आजची तारीख सव्वीस अ, सप्टे सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि दिवाळीनंतर आपल्याला ही कांदा चाळ विक्रीसाठी सुरू करायची आहे.
चाळ फोडायची.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हे राहुरी तालुक्यातील देशवंडी गावचे प्रगतशील शेतकरी पवार काका यांच्या चाळीला भेट देत असताना हा जो कांदा आहे विशाल सीडचा गुलाबचंदन, ह्या कांद्याची ही चाळ आहे. आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता आणि अधिक दर्जेदार उत्पादन देणारी ही व्हरायटी आवर्जून आपण आज एक साठ सत्तर किलोमीटर कोपरगाव सोडून या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर ह्या कंपनीचे विक्री प्रतिनिधी श्री सचिन सर उपलब्ध आहे. सर, ह्या वाहनाबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता अधिक?
नमस्कार. ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं हा वाण हा सोडणारा वाण आहे. तुम्ही कितीही वा असं घासलं तरी हा कांदा पत्ती सोडत नाही. तुमची जमीन कशी असू द्या, तुम्हाला साईज, कलर आणि टिकवण क्षमतेला हा कांदा सर्वात चांगली अ, उत्पादन देणारी व्हरायटी आहे. ज्यामध्ये आपलं सर्वात कंपनीचं वैशिष्ट्यमध्ये मान सिलेक्शन व्हरायटी आपली बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा पंधरा दिवस आर्ली निघते. रोग प्रतिकार शक्ती ही बाकीच्यापेक्षा खूप छान आहे. आपण बघू शकता, पत्ती निघताना पण घासली तरी हा वरची पत्ती अजिबात निघत नाही.
एप्रिल.
आमचे मित्र तेजस पवार यांचं ब्रँड फार्मिंग नावाने इन्स्टाचं चॅनल आहे. आज काही कामानिमित्त ते बाहेरगावी असल्यामुळे ते आज या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू शकत नाही, परंतु त्यांचे वडील आज आपल्याबरोबर उपस्थित आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्यवसायावरती, आपल्या शेतीवरती आपली जर निष्ठा असेल, ही काळी आई, आपला हा जो व्यवसाय आहे शेती व्यवसाय, हा निश्चितच एक दिवस तरी आपल्याला साथ घालत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा ह्या प्रगतशील शेतकऱ्याला भेट देत असताना, त्यांच्या ह्या शेतीला, ह्या कांदा चाळीला भेट देत असताना खरोखर खूप आनंद झाला.